हॅलो, नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आज तुम्ही विचार करत असाल एवढं तामझाम कशासाठी, तर हे एवढं तामझाम फक्त रील्स बनवण्यासाठी आहे. म्हणजे काही लोकांना वाटतं आपल्याला काहीच काम नाही आहे, तर या बायका काय नुसतं मेकअप करून रील्सच तर बनवायचे असतात त्यांना. तर तसं नसतं हो. लग्न झालेल्या स्त्रीसाठी हे सगळं साधं सोपं सरळ नसतं कधीच, कारण तिला मुलांचं करून नवऱ्याचं करून नंतर जेव्हा थोडासा टाईम आरामासाठी भेटतो ना, तेव्हा ती तिचा विरंगुळा अशा गोष्टींमध्ये करते. त्याच्यामध्ये पण काही लोकांना खटकतंय, तर तुम्ही खटकून का बरं घेताय? तुम्ही पण करा की तुम्हाला जे वाटतंय ते, तुम्हाला जे पटतंय, तुम्हाला जे वाटतंय ते करा, तिला जे वाटतंय ते ती करणार. आणि कुठलीच गोष्ट साधी सोपी नसते हो स्त्रीसाठी, कारण तिला सगळं घरातलं आवरून, मुलांचा टिफिन, नवऱ्याचा टिफिन करून मग हे एवढं सगळं करायचं असतं. त्याच्यात ती घरी एकटी असली का मग हे असं स्ट्रगल असतं शूट करण्यासाठी. त्याच्यात पण तुम्ही नावं ठेवताय, नको नको त्या गोष्टी बोलतात. आणि ती माणसं लांबची नसतात हो, जवळचीच असतात जे बोलत असतात, नावं ठेवत असतात. तोंडावर त्यांचं नाव ठेवायची हिंमत नसते, पण मागून मागून बाप रे काय बोलतील आणि काय नाही सांगूच शकत नाही. सगळ्याच लेडीज समजू शकतात ही गोष्ट माझी. बघा, पटलं तर बघा, नाहीतर नका बघू. आणि ज्यांना माझे व्हिडिओ आवडत असतील त्यांनी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला तर विसरूच नका प्लीज. Thank you, धन्यवाद. All the best all. आणि जे तुम्हाला पटतं ते नेहमी करतच राहा. कोणी काय बोलतंय काय नाही बोलतंय त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून. तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही चुकीचे नाही आहात, मग बस झालं की तेवढं. Bye, all the best, take care.